राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उपवासामध्ये सगळ्यात जास्त साबुदाण्याचा वापर करून वेगवेगळे पदार्थ केले जातात. तर आज आपण विस्मरणात गेलेली रेसिपी, पोटाला थंडावा देणारा, कमी तुपाचा, सात्विक, साधा सोपा, कमी साहित्यात होणारा पदार्थ, चविष्ट आणि रुचकर दही साबुदाणा सोप्या पद्धतीने कसा करावा ते पाहणार आहोत.
त्यासाठी इथे मी गॅसवर जाड बुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया 1 वाटी साबुदाणा.
गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत सतत चाळ देत साबुदाण्याचा रंग न बदलू देता छान फुलेपर्यंत साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साधारण 6 ते 7 मिनिटं झालेली आहे. साबुदाण्याचा किंचित रंग बदललेला आहे
आणि भाजल्यामुळे साबुदाणा किंचित फुलला पण आहे. तुम्ही एक बिना फुललेला साबुदाणा आणि एक फुललेला साबुदाण्याचा दाणा घेतला तर तुम्हाला दोघी दाण्यांमध्ये अंतर दिसेल. आपल्याला चाळ देत राहायचं आहे.
गॅसची फ्लेम लो, सगळीकडून साबुदाण्याला शेक लागेल अशा प्रकारे चाळ देत साबुदाणा एकसारखा भाजून घ्यायचा आहे.
आपल्याला अशा प्रकारे पसरवून ठेवायचा आहे, म्हणजे सगळीकडून एकसारखा शेक लागेल आणि 10-10 15-15 सेकंड नंतर याला पुन्हा चाळ द्यायचा आहे.
आता आपला साबुदाणा व्यवस्थित भाजला गेला आहे की नाही
हे आपण कसं ओळखायचं, तर तुम्ही एक कच्चा साबुदाणा खाल्ला तर तो दाताखाली व्यवस्थित चावला जात नाही, पण हा जो भाजलेला साबुदाणा आहे हा तुम्ही जसंच तोंडात टाकणार पटकन विरघळतो. ही याची खूण आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे.
बघा, सगळा साबुदाणा फुलला आहे. गॅस बंद करून कढईत साबुदाणा चाळ देत कोमट करून घेऊ. कोमट झालेला साबुदाणा बोलमध्ये काढून घेऊ. आपण जर गरम साबुदाण्यात पाणी घातलं तर साबुदाणा गचका होण्याची शक्यता असते.
तर आता हा साबुदाणा कोमट आहे हे कसं ओळखायचं, तर हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला किंचित शेक लागतो. बस इतपत आपल्याला साबुदाणा गार करायचा आहे, एकदम गार नाही करायचा आहे. आता यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून, थोडंसं पाणी कमी वाटतंय, किंचित पाणी अजून घालू. साधारण इथे मी हा 0.75 ग्लास पाणी घातलेला आहे. पुन्हा मिक्स करू. झाकण ठेवून एक 5 मिनटं आपण हा साबुदाणा असाच राहू देऊ. साधारण 5 मिनटं झालेले आहे. साबुदाणा आपण पाहू. आता आपल्याला हे जे साबुदाण्यामध्ये एक्स्ट्रा पाणी दिसतंय हे आपण काढून घेणार आहोत. यात जो साबुदाणा आलेला आहे तो देखील आपण यामध्ये घालून घेऊ. आता हा साबुदाणा 3 तास आपण असाच भिजत ठेवू.
साधारण 3 तास झालेले आहे. साबुदाणा पाहू, अगदी छान मस्त फुलला आहे.
दही साबुदाण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. मोठं अर्धी वाटी भरून ताजं दही घेतलेलं आहे. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा जिरे, साखर आणि चवीपुरतं मीठ, 1 चमचा साजूक तूप. आता कलड्यातूनच आपण फोडणी देणार आहोत, त्यामुळे मी डायरेक्ट यामध्येच तूप घेतलेलं आहे. सगळ्यात आधी साबुदाणा आपण मोकळा करून घेऊ. भिजलेल्या साबुदाण्यात आपल्याला घालायचं आहे दही. तर तुम्हाला दही साबुदाणा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार दह्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करावे. थोडंसं मी पाणी पण घालते दह्यातलं. बघा, हे एवढं दही मी ठेवलेलं आहे. चवीपुरतं घालूया मीठ, 1 चमचा साखर. दही जर आंबट असेल तर साखरेचं प्रमाण वाढवावं, कमी आंबट असणार तर साखर कमी घालावी. साधारण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर घालू. थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीमध्ये पण घालणार आहोत. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तुम्हाला जर अजिबात तूप नको असेल तर फोडणी न घालता थोडे डाळिंबाचे दाणे घालून असेही खाल्ला तरी खूप छान लागतो.
मला साबुदाणा किंचित घट्ट वाटतोय, त्यामुळे मी 1 चमचा दही अजून घालत आहे. तसं साखर आपण यामध्ये टाकलेली आहे, त्यामुळे दही आणि साखर एकत्र झाली की साबुदाणा किंचित सैल होतो. इथे साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. साबुदाणा एक 5 मिनटं पुन्हा झाकून ठेवू. साधारण एक 5 मिनटं झालेले आहे. साबुदाणा मी एका छोट्या बोलमध्ये काढून घेत आहे. आता साबुदाण्यावर आपल्याला घालावयाची आहे फोडणी. त्यासाठी लोखंडी बुटलं गॅसवर तापायला ठेवलेलं आहे. तूप मेल्ट झालंय, त्यामध्ये घालूया जिरे. जिरे छान फुलले आहे. गॅस आपण बंद करूया आणि त्यामध्ये घालूया बारीक चिरलेल्या मिरच्या. साधारण अर्धा मिनिट आपण या तुपामध्येच राहू देऊ. गॅस मी पुन्हा ऑन केलेला आहे. मिरच्या छान तळून झाल्या की फोडणीमध्ये घालावयाची आहे थोडीशी कोथिंबीर, त्यामुळे खूप छान चव येते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस बंद करूया.
तयार फोडणी दही साबुदाण्यावर घालूया. तर इथे कमी तुपकट कमी पित्तकारक साबुदाणा खिचडीपेक्षा वेगळी नवीन रेसिपी तयार आहे. नक्की या नवरात्रात करून पहा. दही साबुदाणा कुठल्याही उपवासाला चालतो. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.